हॅलो फ्रेंड्स, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत RK prime किचनमध्ये. आज आपण झटपट तांदळाच्या पिठापासून जाळीदार आणि मऊ असा डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहे. व्हिडिओमध्ये मी काही टिप्स देणार आहे जेणेकरून तुमचाही डोसा या पद्धतीने छान असा परफेक्ट तयार होईल. सोबतच आपण एक मस्त अशी चटणीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी बाउलमध्ये आपण एक वाटी तांदळाचं पीठ काढून घेतलेलं आहे. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा असा छान बारीक चिरून घ्या जेणेकरून डोशामध्ये दिसताना तो छान दिसेल. पाव चमचा या ठिकाणी मी जिरे घातलेले आहेत. 2 हिरव्या मिरच्या या पद्धतीने छान अशा बारीक कट करून घ्या. 2 ते 3 कढीपत्त्याचे पाने बारीक चिरून घातलेले आहेत. एक छोटी वाटी लांबट असा गाजर किसून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. गाजर घातल्यामुळे चव देखील या डोस्याला छान येईल आणि दिसायला देखील खूप सुंदर दिसेल. त्यासोबत आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरीची पाने घातलेली आहेत. कोथिंबीरीचे पाने घाला, देठे घालू नका, जेणेकरून डोशावरती छान असा रंग देखील येतो. थोडासा हिरवट आणि तांबूस असा रंगाचा आपला डोसा तयार होईल. परफेक्ट अशी डोशाला चव येण्यासाठी या ठिकाणी आपण 2 वाट्या पातळ ताकाचा वापर करणार आहोत. सुरुवातीला या ठिकाणी मी 1 वाटी ताक घातलेला आहे आणि पीठ व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. या पद्धतीने पीठ थोडंसं ताक घालून मिक्स केल्यामुळे पिठाच्या गाठी तयार होत नाहीत. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. आता आपण अजून एक वाटी ताक घालूया. ताक नसेल तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता किंवा 2 ते 3 चमचे दह्याचा सुद्धा वापर करू शकता. ताक घातल्यामुळे जसं आपण आंबवून फर्मेंट करून डोसा तयार करतो तशी या डोशाला चव येते. यासाठी मी थोडंसं आंबट असलेल्या ताकाचा वापर केलेला आहे. एक वाटी तांदळाच्या पिठासाठी या ठिकाणी आपण 2 वाटी ताकाचा वापर केलेला आहे. पीठ थोडं घट्ट आहे, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. तर पाऊण वाटी अजून या ठिकाणी मी पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया. एक वाटी तांदळाच्या पिठासाठी आपल्याला 2 वाट्या ताक आणि पाऊण वाटी पाणी असं प्रमाण घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी बिलकुल पिठाच्या गुठळ्या झालेल्या नाहीत. पहा, या पद्धतीने छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. कोणत्याही प्रकारचा खाण्याचा सोडा, इनो न घालता अगदी झटपट तांदळाच्या पिठाचा जाळीदार या पद्धतीने आपण डोसा बनवू शकतो. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या पद्धतीने जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, या पद्धतीचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण आता ताकातील चटणी कशी बनवायची ते पाहूया. थोडीशी वेगळी आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण छोटी वाटी भाजकं डाळं काढून घेतलेलं आहे. छान असं हे मिक्सरला बारीक याची पावडर तयार करून घेऊया.
चमच्याने पाहायचं झालं तर हे डाळं 3 चमचे आहे. छान असं बारीक करून घेतलेलं आहे, पाहू शकता. अगदी छान असं बारीक याचं पीठ तयार करून घ्या, जेणेकरून कन्सिस्टन्सी चटणीला छान येते. आता यासोबत आपण घेतलेलं आहे 10 ते 12 ओल्या खोबऱ्याचे काप, थोडंसं आलं, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीचा थोडा मी जास्त वापर करणार आहे, जेणेकरून चटणीला रंग छान येतो. 2 हिरव्या मिरच्या घालत आहे. जास्त तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवू शकता. सोबतच मी थोडेसे जिरे घालत आहे. थोडीशी साखर घालूया, पाव चमचा साखर आहे आणि 2 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घालूया आणि झाकण लावून छान असं हे बारीक करायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता वाटून घ्या, जेणेकरून छान असे बारीक पावडर याची तयार होईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खोबरं देखील छान बारीक झालेलं आहे. लसूण, हिरवी मिरची आणि लसूण या पद्धतीने छान असं बारीक होतं. पाणी घातलं तर व्यवस्थित खोबरं आपलं वाटलं जात नाही एकसारखं बारीक, यासाठी सुरुवातीला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. आणि आंबूसपणा येण्यासाठी चटणीला मी थोडंसं ताक घालत आहे. ताक नसेल तर थोड्यासा लिंबाचा वापर करू शकता तुम्ही. ताक घातल्यानंतर परत एकदा छान असं बारीक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी परफेक्ट अशी आपली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. ही आता आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. रंग पाहू शकता आणि भाजकं डाळं घातल्यामुळे छान अशी परफेक्ट या चटणीला कन्सिस्टन्सी आली आहे. फक्त आपण जर ओल्या खोबऱ्याची चटणी केली तर थोडी जास्त पातळ झाली तर पाणी एका बाजूला होतं आणि खोबरं एका बाजूला, तर थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी या ठिकाणी आपण भाजक्या डाळ्याचा वापर केलेला आहे. आता चटणीवरती आपण फोडणी घालूया. 1 चमचाभर तेल मी तडका पॅनमध्ये गरम करून घेतलेला आहे. पाव चमचा मोहरी घातलेली आहे. 3 ते 4 आपण कढीपत्त्याची पाने, थोडीसा हिंग आणि थोडीशी हळद घालूया. आणि ही गरम गरम फोडणी आता आपण चटणीवरती घालायची आहे. यामुळे चटणीला छान अशी चव येईल. मस्तच या ठिकाणी परफेक्ट अशी आपली ताकातील हिरवी चटणी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा इडली, डोसा किंवा आप्प्यांसोबत ही चटणी बनवून पहा, खूप मस्त चविष्ट लागते. याला आलेला रंग तुम्ही पाहू शकता आणि कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट अशी चटणी या ठिकाणी आपली बनवून तयार आहे. तर नक्की ट्राय करून पहा. चला तर पटकन आता आपण डोसे तयार करायला घेऊया. या ठिकाणी डोसा तयार करण्यासाठी पॅन छान असा गरम करून घ्यायचा आहे. पॅन गरम झाल्यानंतर या पद्धतीने पॅनला थोडंसं तेल लावा आणि गॅसची फ्लेम या ठिकाणी आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि पळीने या पद्धतीने आपल्याला पीठ सोडायचं आहे. मीडियम फ्लेमवरती या पद्धतीने आपण पीठ सोडलं की डोश्याला जाळी देखील छान पडते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती सुंदर डोश्याला जाळी पडलेली आहे.
डोसा भाजताना आपल्याला मीडियम टू मीडियम हाय फ्लेमवरती भाजायचा आहे. डोसा एका बाजूने छान असा भाजला गेलेला आहे, पलटून घेऊया. अलटून पलटून छान असा हलका सोनेरी रंग येईपर्यंत हा डोसा भाजून घेऊया. मीडियम हाय फ्लेमवर भाजल्यामुळे हे डोसे भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, जरी हे तांदळाच्या पिठापासून बनवले असले तरी. तर या ठिकाणी आपण पाहू शकता दोन्ही बाजूनी छान अशी या डोशाला जाळी पडलेली आहे. अलटून पलटून छान असा हा आपण सोनेरी रंगावरती भाजून घेतलेला आहे. पाहू शकता खूप सुंदर असा या डोशाला रंग आलेला आहे. काढून घेऊयात. दुसरा डोसा बनवताना देखील आपल्याला पॅन छान गरम करून घ्यायचा आहे. पॅनला थोडंसं तेल लावायचं आहे आणि पीठ सोडताना आपल्याला पॅनच्या कडेने सोडत मध्यभागी या पद्धतीने पीठ सोडत यायचं आहे, कारण तवा मध्यभागी जास्त गरम असतो आणि कडेला गरम झालेला नसतो. जर आपण मध्यभागी पीठ सोडलं तर मध्यभागीचा डोसा पटकन भाजला जाईल आणि कडेचा डोसा कच्चा राहील. यासाठी आपल्याला पीठ सोडताना पॅनमध्ये सुरुवातीला कडेला पीठ सोडायचं आहे आणि कडेने सोडत सोडत आपल्याला मध्यभागापर्यंत पीठ सोडत यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती सुंदर दुसऱ्या डोशाला जाळी पडलेली आहे. अगदी परफेक्ट असा हा डोसा तयार झालेला आहे. मीडियम टू मीडियम हाय फ्लेमवरती हा डोसा भाजून घेतलेला आहे. अलटून पलटून छान असा भाजल्यामुळे डोशाला मस्त अशी चव येते आणि तुम्हाला एकदम कुरकुरीत जर डोसा हवा असेल तर तुम्ही लो फ्लेमवरती पूर्णपणे हा डोसा भाजून घ्या. छान असा क्रिस्पी डोसा तयार होतो. आणि मऊ डोसा हवा असेल तर तुम्ही मीडियम टू मीडियम हाय फ्लेमवरती हा डोसा भाजून घ्या. या ठिकाणी आपला दुसरा डोसा भाजून झालेला आहे. पाहू शकता किती सुंदर हे डोसे दिसत आहेत आणि यासोबत आपण बनवलेली चटणी देखील खूप सुंदर दिसत आहे. या ठिकाणी पहा तुम्ही, डोसा छान असा मऊसूद झालेला आहे. अगदी झटपट मुलांना काय खायला द्यायचं तर अशा वेळेस तुम्ही पटकन हे डोसे बनवून मुलांना खायला देऊ शकता. तर नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.